उद्या शनिवारी रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे या सणानिमित्त लागणाऱ्या राख्या बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात दाखल झाल्या आहेत विविध आकारांच्या व रंगीबेरंगी राख्यांनी बाजारपेठा सजल्या आहेत आपल्या लाडक्या भावांना राख्या खरेदी करण्यासाठी बाजारपेठेत महिलांनी मोठी गर्दी केली आहे स्टोनच्या राख्यांना मोठी मागणी असल्याने विक्रेत्यांनी सांगितले यंदा राख्यांच्या किमतीत दहा टक्क्यांनी वाढ झाल्याची माहिती राखी विक्रेत्यांनी दिली आहे माझं नाव दिशा बुंदुले राखी पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा यावर्षी नवीन नवीन नवी नवी व्हरायटी राखी मध्ये आलेल्या आहेत आम्ही गेली सात आठ वर्षे राखी परिसर लावतो त्याच्यामध्ये भरपूर प्रकारच्या व्हरायटी असतात जे दिसणार नवीन नवीन नवी सगळ्या नवी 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 व्हरायटी असतो अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे सर्व राख्या वेगवेगळ्या प्रकारची आमच्या दुकानामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची